मूर्तिशाळांमध्ये देवीच्या साजशृंगाराची लगबग, पेणमधून देवीच्या दहा हजार मूर्ती परदेशात रवाना. नवरात्र उत्सवाची तयारी सर्वत्र सुरू असून कार्यशाळांमध्ये देवीच्या मूर्ती साकारण्याची साज शृंगारासाठी कारागिरांची लगबग सुरू आहे. पेण हे गणपती मूर्तीचे माहेरघर असले तरी येथील कारखान्यांमध्ये देवीच्या मूर्तीही साकारण्याचे काम वर्षभर सुरू असते. त्यामुळे या मूर्तीही जगभर प्रसिद्ध आहेत. तीन ऑक्टोबरला घटस्थापना होणार असून मूर्तीचे रंगकाम, साजशृंगार, जरीखड्यांचे काम सुरू आहे. जवळपास आठ हजारांहून अधिक मूर्ती परदेशात रवाना झाल्या आहेत. शहरातील कासाराळी, कौंडाळतळे, कुंभाराळी, फणसडोंगरी यांसह तालुक्यातील अंतोरे, हमरापूर, जोहे, कळवे, तांबडशेत येथील कारखान्यांमध्ये दोन फुटांपासून पाच ते सहा फुटांपर्यंत मूर्ती बनवल्या जात आहेत. मूर्तींचे नाजूक सुबक काम करताना कारागिरांना विशेषतः लक्ष केंद्रित करावे लागते. गणेश मूर्तींपेक्षा देवीच्या मूर्ती साकारण्यास जास्त वेळ लागतो. देवींच्या मूर्तीचे काम कितीही नाजूक आणि अवघड असले तरी पेणच्या कलात्मक गुणांमधून मूर्तिकारांची अदाकारी दिसून येते. पेणमधील देवींच्या काही कच्च्या मूर्ती Thailand, Malaysia, Singapore, America, New Zealand, Bangkok आदी देशांत गणेश मूर्तीबरोबरच रवाना झाल्या आहेत. त्यामुळे गणेश मूर्तीबरोबरच देवीच्या मूर्तींनाही मागणी वाढली आहे. यंदा साधारणपणे आठ ते दहा हजार मूर्ती परदेशात रवाना झाल्या असून आठ फुटाच्या मूर्तींना तीस ते पस्तीस हजार रुपये मोजावे लागतात. गणेश मूर्तींप्रमाणे पेणमधील देवींच्या मूर्तींनाही परदेशात मोठी मागणी आहे. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.